लक्ष्मणानं इथं कापलं होतं शूर्पणखाचे नाक. पौराणिक, धार्मिक आणि ऐतिहासिक शहर म्हणून नाशिक ओळखलं जातं. गोदावरी तीरावर वसलेलं नाशिक जगभरात प्रसिद्ध आहे. नाशिक शहरात दररोज हजारो भाविक आणि पर्यटक भेट देण्यासाठी येत असतात. या ठिकाणी धार्मिक स्थळ तर आहेतच, मात्र निसर्गाचं देखील वरदान नाशिक शहराला लाभलेलं आहे. प्रभू श्रीरामचंद्रांच्या चरण स्पर्शाने पावन झालेली भूमी म्हणून नाशिकला ओळखलं जातं. नाशिकच्या तपोवनात लक्ष्मणानं रावणाची बहीण शूर्पणखाचे नाक कापले असल्याची आख्यायिका सांगितली जाते. वनवास काळात प्रभू श्रीरामचंद्रांनी नाशिकमध्ये गोदावरी किनारी तपोवनात वनवास केल्याचा रामायणात उल्लेख आहे. शूर्पणखा लक्ष्मणाला पाहून त्याच्यावर मोहित झाली होती. तिची इच्छा होती की आपण लक्ष्मणासोबत लग्न करावं. ती इच्छा तिने बोलून दाखवली, मात्र हे लक्ष्मणाला कदापि मान्य नव्हतं आणि तिला शिक्षा म्हणून लक्ष्मणानं तिचं नाक याच तपोवनात कापलं होतं, अशी माहिती धर्मशास्त्र अभ्यासक डॉक्टर नरेंद्र धारणे यांनी दिली आहे. सीतेला पळवण्यासाठी रावण याच तपोवनात साधूचा वेश घेऊन आला होता. तेव्हा मात्र लक्ष्मणानं सीतेला तिच्या आश्रमात एक रेखा मारून दिली होती आणि सांगितलं होतं की या रेखाच्या बाहेर जाऊ नका, म्हणजे तुम्हाला कोणताही धोका निर्माण होणार नाही. ती लक्ष्मण रेखा आजही या ठिकाणी प्रतिकात्मक स्वरूपात उपलब्ध आहे. त्यामुळे या तपोवनाचं ऐतिहासिक महत्त्व आहे, असेही डॉक्टर नरेंद्र धारणे यांनी सांगितले. नाशिक शहरातील मध्यवर्ती बस स्थानकापासून साधारण आठ ते नऊ किलोमीटर अंतरावर तपोवन आहे. पंचवटीमध्येच हे ऐतिहासिक ठिकाण आहे. खाजगी बस किंवा इतर वाहनाने तुम्ही इथपर्यंत पोहोचू शकता. सकाळी आठ ते सायंकाळी नऊ वाजेपर्यंत हा परिसर नागरिकांना बघण्यासाठी खुला असतो.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.